दोघांमध्ये भांडण झाले तर माघार घ्यायची कोणी? ज्याचे विचार बरोबर असतात त्याने माघार घ्यावी की ज्याचे विचार चुकीचे आहेत त्याने माघार घ्यावी? स्वामी विवेकानंदांना असा प्रश्न विचारण्यात आला. स्वामी विवेकानंद म्हणाले, चूक कोण बरोबर कोण याला अजिबात महत्त्व नाही. ज्याला सुखी राहायचे आहे, आनंदी राहायचे आहे त्याने या भांडणातून माघार घ्यावी. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की आनंद घेताही येतो आणि देताही येतो. अपेक्षा, गैरसमज, अहंकार, तुलना यामुळे एकमेकातील नाती बिघडू शकतात. असे होऊ नये म्हणून विसरा आणि माफ करा हे तत्व केव्हाही चांगले. म्हणून आपल्या मित्रांना, नातेवाईकांना नेहमी माफ करत चला. सुखी रहा, हसत रहा, आनंदी रहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर देखील करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब देखील करा. Thank you.